चला नमस्कार लाडक्या बहिणो, शेवटची संधी, एक कोटी तीस लाख महिलांना उद्यासाठी शेवटची संधी लक्षात असू द्या. कशासाठी आहे तर ई केवायसीला फक्त आणि फक्त उद्याचा दिवस उरलेला आहे, त्यामुळे ई केवायसी करून घ्या. अद्यापही ई केवायसी न केलेल्या महिला आहेत, एक कोटी तीस लाख प्लस महिला आहेत, संख्या जास्त आहे, त्यामुळे ई केवायसी लवकरात लवकर करा. आता एक कोटी तीस लाख महिला ई केवायसीच्या राहिल्या आहेत तर उद्याच्याला करणं शक्य अजिबात नाही, होणार नाही. रोजचं जर पाहिलं असेल तर रोजचा आकडा साधारणतः चार लाख ते पाच लाखापर्यंत महिलांचा डेलीचा आकडा ई केवायसीच्या बाबतीत आहे. एवढ्या महिला त्या ठिकाणी उद्याच्याला शेवटच्या दिवशी ई केवायसी करणं अजिबात शक्य नाहीये. मग यासाठी सरकार नवे नियम लागू करणार आहे का? का ज्या महिलांची ई केवायसी केली नाही त्या महिलांना अपात्र करणारे, या सगळ्या गोष्टीची तुम्हाला माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. ज्या लाडक्या बहिणी आहेत ज्यांना नोव्हेंबरच्या हप्त्याची गरज आहे, लक्षात ठेवा नोव्हेंबरचा नाही तर नोव्हेंबर आणि डिसेंबर आणि जानेवारीचा सुद्धा हप्ता येण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात आहे. कशामुळे येणार आहे ते पण सांगणार आहे, ठीक आहे. तर आजचा आतापर्यंत आपले प्रत्येक महिन्याचे हप्ते येत आहेत, परंतु यावेळेस तुम्हाला शक्यता आहे नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारीचा हप्ता मिळू शकतो. काय प्रोसेस आहे ती पण आपण बघूया. इथं जर पाहिलं असेल बघा, लाडक्या बहिणीला शेवटची संधी आहे. तर किती सध्याच्याला जर आकडा पाहिला असेल एक कोटी तीस लाख प्लस महिला आहेत ज्या महिलांचा अजून ई केवायसी करायचं राहिले. आजच ई केवायसी करून घ्या, अन्यथा अपात्र यादीत तुमचं नाव येईल. आणि ज्या महिला सव्वीस लाख महिला अपात्र केल्या होत्या, अपात्र यादीत त्यांचं नाव होतं, त्यातल्या खूप साऱ्या महिला ई केवायसी केल्याच्या नंतर पंधरावा हप्ता त्या महिलांना मिळाला आहे, सोळावा सुद्धा मिळाला आहे आणि आता सतरावा, अठरावा, एकोणावीसवा सुद्धा त्या महिलांच्या खात्यामध्ये येणार आहे. ई केवायसीला आणि फक्त आणि फक्त एक दिवस, आज जर पाहिलं असेल एक किती दिवस बाकी, एक दिवस, आज सतरा तारीख आहे, अजून त्या ठिकाणी तारीख वाढलेली नाहीये, शक्यता आहे तारीख वाढणार आहे, काही काळजी करू नका. परंतु तुम्हाला त्या ठिकाणी आज सतरा तारीख आहे, अठरा तारीख ही तुमची दिलेली लास्ट तारीख आहे, लास्ट डेट. लास्ट डेट किती दिलेली आहे तर अठरा नोव्हेंबर ही तुमची दिलेली लास्ट डेट आहे. आज सतरा तारीख आहे, उद्याच्याला अठरा तारीख आहे. ई केवायसी प्रक्रिया तुम्ही अजूनही केलेली नसेल, ठीक आहे, तर मग या महिला अपात्र यादीमध्ये जाऊ शकतात का? आणि अपात्र यादीत जर तुम्ही गेलात तर लक्षात ठेवा, परत पात्र यादी देण्यासाठी मुदत द्यावी लागणार आहे, मुदतीमध्ये परत तुम्हाला ई केवायसी करावं लागणार आहे आणि मग तुम्हाला तो हप्ता मिळेल, मागचे हप्ते मिळणार नाही. त्यासाठी तुम्हाला ई केवायसी लवकरात लवकर करून घ्या, ठीक आहे. आता तारीख वाढणार आहे का? तर हो, तारीख वाढण्याचे चान्सेस मोठ्या प्रमाणात आहे. उद्या शेवटचा दिवस आहे, आजच ई केवायसी करा. नोव्हेंबरचा हप्ता कधीपर्यंत? आता लक्षात ठेवा, नोव्हेंबरचा जो हप्ता आहे या हप्त्यासंदर्भात आपण बघूया कधीपर्यंत तुमच्या खात्यात येणार आहे. त्याच्या अगोदर हे पाहणं गरजेचं आहे की आचारसंहिता जी आहे ही लागलेली आहे, सध्याच्या आचारसंहिता लागली आहे. ठीक आहे, नगर परिषद असेल, ठीक आहे, नगरपालिका असेल, यांच्या निवडणूक प्रक्रियेला आचारसंहिता आहे. यांची निवडणूक होऊन साधारणतः दहा दोन तीन डिसेंबर पर्यंत आणि दहा डिसेंबरला आचारसंहिता आहे ते पूर्णपणे संपून जाईल. ठीक आहे, मग जिल्हा परिषदच्या निवडणुका आहेत, मग दहा डिसेंबर ते एकोणीस डिसेंबर या तारखेमध्ये परत जिल्हा परिषदच्या निवडणुका जाहीर होतील, मग त्याची आचारसंहिता त्या ठिकाणी लागेल. मग तुम्हाला जे पैसे आहेत ते दहा डिसेंबरच्या नंतर मिळेल, कारण आचारसंहिता शक्यतो आहे पैसे तुम्हाला लाडक्या बहिणीला पाठवले जात नाहीत. मग नोव्हेंबरचा हप्ता आहे त्यासाठी जी आर येणं गरजेचं आहे. मग जी आर जर काढायला असेल सरकारला तर निवडणुकीच्या काळात कुठलाही जी आर काढता येत नाही. मग जी आर या महिन्याच्या अठ्ठावीस एकोणतीस तीस तारखेला येणार आहे का, का पुढच्या दहा डिसेंबर नंतर त्या ठिकाणी जी आर येणार आहे? आणि जी आर आल्याच्या नंतर पहिला दिवस, दुसरा दिवस किंवा तिसरा दिवस किंवा चौथा दिवस लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैशाचं वितरण होतं. परंतु यावेळी जी आर कसा येणार आहे तर शक्यता आहे या आचारसंहितेमुळे तुम्हाला नोव्हेंबर, डिसेंबर किंवा जानेवारी या तीन महिन्याचे किंवा दोन महिन्याचे एकत्रित तुमच्या खात्यात पैसे येऊ शकतात. त्यामुळे तुम्हाला ही खुशखबर आहे. आता या खुशखबरमध्ये बघा, नोव्हेंबरचा जो हप्ता आहे, डिसेंबरचा हप्ता आहे, कारण नोव्हेंबरच्या दहा तारखेपर्यंत म्हणजे डिसेंबरच्या दहा तारखेपर्यंत, कारण प्रत्येक महिन्याचा हप्ता म्हणजे नोव्हेंबरचा हप्ता तुम्हाला डिसेंबरमध्ये मिळणार आहे, परंतु डिसेंबरमध्ये सुद्धा दहा तारखेपर्यंत आचारसंहिता आहे. ठीक आहे, मग जी आर कधी काढणार आहेत? एक ते दहा मध्ये काढता येणार नाही का दहाच्या नंतर येणार आहे? आणि परत डिसेंबरमध्ये सुद्धा जर पाहिलं असेल तुम्ही तर जिल्हा परिषदच्या निवडणुकीची प्रोसेस डिसेंबर जानेवारीपर्यंत चालणार आहे. मग तुम्हाला नोव्हेंबरचा आणि डिसेंबरचा हा दोन्ही मिळून तीन हजार रुपये पैसे तुमच्या खात्यात येऊ शकतात, शक्यता मोठ्या प्रमाणात आहे. आता जी आर कधी येणार आहे? तर जी आर तुमचा लक्षात ठेवा दहा डिसेंबरच्या नंतर येईल, किंवा जर वाटलं तर शक्यता आहे डिसेंबर महिन्यामध्ये तुमचा जी आर येऊ शकतो. मग दहा डिसेंबरच्या नंतर जी आर आला, ठीक आहे, जेवढा आचारसंहिता दहा डिसेंबर संपल्याच्या नंतर दहा डिसेंबर ते जे काय दोन तीन दिवसाचा कालावधी मिळणार आहे, परत जिल्हा परिषदचा त्या ठिकाणी काय होणार, आचारसंहिता लागू होणार, त्यांची निवडणूक प्रोसेस वेळापत्रक येणार आहे. तर मग नोव्हेंबर डिसेंबरचे तुम्हाला पैसे मिळतात किंवा नोव्हेंबर डिसेंबर जानेवारी सरसकट तुम्हाला त्या ठिकाणी पैसे हे तीन हजार याच्यात परत पंधराशे तर चार हजार पाचशे रुपये, म्हणजे नोव्हेंबरचा हप्ता पंधराशे, डिसेंबरचा पंधराशे आणि जानेवारीचा पंधराशे येऊ शकतात. येतीलच म्हणलं नाही खात्यामध्ये, लगेच कमेंट करता की सर नाही आले पैसे, अजून पैसे कोणालाच आलेले नाहीत. हे पैसे तुमचे ई केवायसी केल्यानंतर येतील. शक्यता आहे नोव्हेंबरचा डिसेंबरचा हप्ता तर येणार आहे, परंतु जानेवारीचा सुद्धा येऊ शकतो. म्हणजे नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी मिळून चार हजार पाचशे रुपये तुमच्या खात्यात येऊ शकतात, ही शक्यता आहे. अधिकृतपणे काय, अधिकृतपणे ज्यावेळेस तुमचा जी आर येईल त्या जी आर मध्ये त्या संदर्भात संपूर्ण माहिती असते, किती पैसे मंजूर झालेत, कुठल्या हप्त्याचे पैसे झालेले आहेत. मग एक हप्ता नोव्हेंबरचे पैसे मंजूर झालेत का, का डिसेंबरचे मंजूर झालेत का जानेवारीचे मंजूर झालेत, मग नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी मिळून मिळतात. तर हे जी आर वर डिपेंड आहे. आणि जी आर आला की ट्विटरच्या माध्यमातून महिला बालविकास महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे ह्या आहेत, ह्या माहिती देतात की पैशाची सुरुवात कुठल्या तारखेपासून होणार आहे, त्या तारखेपासून नाही झाली तर पुढच्या दिवसापासून त्या पैशाची सुरुवात होते. हे आजपर्यंत चालत आलेलं आहे, त्यामुळे यावेळेस सुद्धा हीच प्रोसेस राहणार आहे. फक्त महत्त्वाचा मुद्दा आहे की जी काय तारीख दिलेली आहे अठरा नोव्हेंबर म्हणजे उद्याची तारीख किती आहे, उद्याची तारीख शेवटची आहे. तर या उद्याच्या तारखेच्या अगोदर तुम्हाला ई केवायसी करायची आहे आणि शक्यता शंभर टक्के होणारच नाही, कारण एक कोटी तीस लाख महिला जर ई केवायसीच्या बाकी असतील तर उद्या होऊ शकत नाही. रोजचा जर आकडा पाहिला असेल तर साधारणतः चार लाख ते पाच लाख, किती चार ते पाच लाख ह्या ज्या काही महिला आहेत या महिला ई केवायसी रोज करतात. म्हणजे आज जर पाच लाखचा आकडा धरला आणि उद्या जर पाच लाखचा आकडा धरला तर साधारणतः दहा लाख महिलांची ई केवायसी होती. आणि सध्याच्या आकड्यानुसार एक कोटी तीस लाख ज्या महिला आहेत या महिलांची ई केवायसी बाकी आहे. म्हणजे दहा लाखच्या महिलांची केवायसी झाली तर एक कोटी वीस लाख महिला त्या ठिकाणी काय होतात, ई केवायसीच्या बाकी राहत आहेत. म्हणजे एवढ्या महिलांची ई केवायसी बाकी आहे तर मग या महिलांसाठी सरकारला मुदत वाढवून द्यावेच लागणार आहे. त्यामुळे काळजी करू नका, मुदत वाढ शक्यता होऊ शकते. हे डिपेंड आहे सरकार, त्यासोबत महिला व बालविकास मंत्री त्या जाहीर करतात, त्यांच्या ट्विटरच्या माध्यमातून त्या अनेक वेळा जाहीर करत असतात. ओके, चला वेबसाईट चालू आहे, पटकन दिशी ई केवायसी करून घ्या. मोबाईलवर सुद्धा होते, वेबसाईटवर जा किंवा तुम्ही जिथून ई केवायसी करता तिथून ई केवायसी करून घ्या. ई केवायसी पासून वंचित राहणारे एक कोटी तीस लाख महिला, त्यात त्या दहा लाख महिलांची ई केवायसी होऊ शकते दोन दिवसात. मग एक कोटी वीस लाख महिला अजूनही वंचित राहताल तर शक्यता आहे तुम्हाला निवडणुकीची प्रोसेस आहे, आचारसंहिता आहे, तुम्हाला जानेवारीपर्यंत त्या ठिकाणी ई केवायसी करण्यासंदर्भामध्ये वेळ देऊ शकतात. ही महत्त्वाची अपडेट आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा. ज्या महिलांची अजून ई केवायसी राहिलेली आहे, ज्या महिलांना पुढच्या हप्त्याची गरज आहे आणि त्यांना वाटतं की दोन्ही हप्ते एकदाच यावं, तर सगळ्या महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करून द्या. आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे, ठीक आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्याला क्लिक करा, तो जॉईन करा. तुम्ही महिला आहे, सातवी पास असाल, दहावी पास असाल, बारावी पास असाल तर आपल्या भरती चालू झालेल्या आहेत, फॉर्म भरून घ्या. ठीक आहे, वीस तारीख शेवट आहे सोलापूर जीएमसीची जाहिरात आहे. न्यायालयामध्ये शिपाई भरतीची सुद्धा जाहिरात आलेली आहे. अधिकृत यायची बाकी आहे, फॉर्म भरणे कधी ते सांगणार आहे. आपलं श्री अकॅडमीचं ॲप आहे, हा व्हिडिओ बघता याच्या डिस्क्रिप्शनमध्ये श्री अकॅडमी ॲपची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करून ॲप डाउनलोड करून घ्या. त्याच्यामध्ये तुम्हाला बॅच दिलेली आहे. न्यायालय भरती तयारी करायची असेल, सातवी पास असेल तरी फॉर्म भरू शकता, दहावी पास असेल तरी फॉर्म भरू शकता, बारावी पास असेल तरी फॉर्म भरू शकता. म्हणजे सातवीपेक्षा तुमचं कुठलंही उच्च एज्युकेशन झालं असेल तरीही तुम्ही न्यायालयाच्या शिपाई भरतीसाठी फॉर्म भरू शकता. चांगल्या प्रकारे न्यायालयाला पेमेंट आहे. तर हा व्हिडिओ बघताय, डिस्क्रिप्शनमध्ये जा, श्री अकॅडमीचं ॲप आहे, त्याच्या लिंकला क्लिक करा आणि ॲप डाउनलोड करून घ्या. काही असेल तर आपला नंबर ॲपमध्ये दिलेला आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही संपर्क करू शकता. ठीक आहे, चला थांबतो.